हाय फ्रेंड्स, आज आपण advanced excel course lesson number एकोणीस टेक्स्ट फंक्शनमधील पार्ट पंधरावा पाहणार आहोत. यामध्ये आपण Number Value हे फंक्शन पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, पहिल्यांदा आपण याचा उपयोग बघूया. सेलमधील टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये असलेल्या नंबरला Number Value फॉर्मॅटमध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी या फंक्शनचा यूज करतात. बघा, कधी कधी काय होतं, आपण डेटा कुठून तरी कॉपी करतो किंवा एखाद्या फंक्शनचा यूज करून आपण आउटपुट काढलं असतं, किंवा आपण जर एखादी excel शीट डाउनलोड केली असेल एखाद्या सॉफ्टवेअरमधून, तर अशामध्ये जे येणारे नंबर्स असतात ते टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये असतात. तर ते आपल्याला जर Number Value फॉर्मॅटमध्ये कन्व्हर्ट करायचे असतील तर काय करायचं, Number Value फंक्शनचा यूज करायचा. जसे बघा, हे तुम्हाला हे नंबर दिलेत, त्या नंबरच्या पुढे जरा थोडासा एरर दिसतोय बघा हा. याचा अर्थ काय की हे जे नंबर आहेत हे काय टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये आहेत. जर तुम्ही इथं क्लिक केलं तर वर बघितलं तिथे दिसते बघा टेक्स्ट दिसते का, नंबरचा फॉर्मॅट कोणता आहे तर टेक्स्ट आहे. मग हे जे आहेत हे तुम्ही सिलेक्ट केला तर बघा इथं यांची सम दिसते का, ॲव्हरेज दिसतोय का, का दिसत नाहीये, तर हे आता काय आहेत नंबर फॉर्मॅटमध्ये अवेलेबल नाहीत. मग असे जे असतात ते काय करायचे, आपल्याला Number Value फॉर्मॅटमध्ये घ्यायचे असतील तर काय करायचं, Number Value फंक्शनचा यूज करायचा. कसं वापरायचं हे फंक्शन, तर सिम्पल is equal type करायचं, त्यानंतर Number Value Function select करून घ्यायचं. बघा इथं ब्रॅकेट स्टार्टिंग झालेलं आहे. त्यानंतर ज्या सेलमधला नंबर मध्ये कन्व्हर्ट करायचे तुम्हाला ती सेल सिलेक्ट करायची, त्यानंतर कॉमा द्यायचा. कॉमा नंतर बघा विचारते डेसिमल सेपरेट, म्हणजेच बघा आता हे जे पॉईंटमध्ये व्हॅल्यू असतील बरोबर, तर हे जे डेसिमल वेगवेगळे झालेत ते कोणत्या सिम्बॉलने डेसिमल वेगवेगळे दाखवलेत ते पहिल्यांदा टाईप करून घ्यायचं. मग तो जो सिम्बॉल असेल तो काय करायचा, डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये टाईप करून घ्यायचा. जसं मी बघा डबल इन्व्हर्टेड कॉमा घेतला, त्यानंतर डॉट घेतला, त्यानंतर डबल इन्व्हर्टेड कॉमा कंप्लीट केला आणि नंतर कॉमा दिला. हे डॉट म्हणजेच काय, तर हा डेसिमल प्लेसेस बघा, हे डॉट नंतर जेवढे आपण अमाऊंट दिली तर ते आहेत त्या वेगवेगळ्या कार्यासाठी काय केलं, डेसिमल प्लेसेस म्हणजेच डॉट हा इथं घेतला आहे. त्यानंतर काय विचारते, ग्रुप सेपरेट म्हणजे काय, ते कॉमन काय केलं बघा नंबर वेगवेगळे केलेत. जसं की पाच लाख पंचेचाळीस हजार पाचशे पंचेचाळीस असेल तर पाच लाखाच नंतर कॉमा दिलाय, पंचेचाळीस नंतर कॉमा दिलाय, म्हणजे हे काय वेगवेगळे ग्रुप आहेत. मग तो पण कुठे घ्यायचा, डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये घ्यायचा. कसं घेणार, तर बघा पुन्हा मी डबल इन्व्हर्टेड कॉमा स्टार्ट केला, त्यानंतर एक कॉमा घेतला, त्यानंतर पुन्हा डबल इन्व्हर्टेड कॉमा बंद केला. आता हा जो डॉट आहे हा कशाचा आहे, हा दिसतोय हा डॉट, हा डेसिमल सेपरेटचा आहे. ह्या डॉट नंतर हा रेग्युलर आपण कॉमा घेतला. त्यानंतर हे जे आहे हे कशाचं आहे, तर ग्रुप सेपरेट करतोय आपण त्याचं आहे. त्यानंतर काय करायचं, सगळ्यात शेवटी आता हे झाल्यानंतर ब्रॅकेट कंप्लीट करायचा आणि एंटर बटन प्रेस करायचं. आता हे ड्रॅग करून घेऊया आपण.
बघा आता मी हे सिलेक्ट केलं तर दाखवते की काउंट दाखवते, सम दाखवते, ॲव्हरेज दाखवते. म्हणजेच काय आलं, हे जे Number Value फॉर्मॅटमध्ये काय आले, कन्वर्ट झालेले आहेत. इथं बघा सोल्युशन दाखवते त्याचं, इथं सोल्युशन तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे एक असाइनमेंट दिली आहे, ती असाइनमेंट पण तुम्ही सोडवायची आहे. Same is equal to number value bracket starting करायचं, त्यानंतर सेल सिलेक्ट करायची, कॉमा, डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये काय घ्यायचं, डेसिमल प्लेसेस जे असतील ते सेपरेटर घ्यायचा, डबल इन्व्हर्टेड कॉमा कंप्लीट, त्यानंतर कॉमा, त्यानंतर ग्रुप सेपरेटर घ्यायचे म्हणून पुन्हा डबल इन्व्हर्टेड कॉमा, त्याच्यामध्ये पुन्हा कॉमानं काय केलं, हा ग्रुप सेपरेटर घेतला, पुन्हा डबल इन्व्हर्टेड कॉमा कंप्लीट केला, ब्रॅकेट बंद केला, एंटर. त्यानंतर हे ड्रॅग करून घेतले बघा, आलं का? अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण Number Value फंक्शनचा यूज करायचा कसा ते पाहिलेलं आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल किंवा advanced excel या कोर्सबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.